काय म्हणले? हिमालयाची उंची कोण? या महाराज पुढे हो, या. या बाबा या. या. शिवाजीराव भोसले काय म्हणतात? ते म्हटले हिमालयाची उंची कोण पाहू शकत? ऐका बरं, हिमालयाची उंची कोण पाहू शकत? हिमालयाची उंची तोच पाहू शकतो जो स्वतः हिमालय एवढा उंच आहे. हिमालयाची उंची कोणाला पाहता येते? जो स्वतः हिमालय एवढा उंच आहे तोच पाहू शकतो. मग वैकुंठवासी घुले बाबांचं कायम वाक्य असायचं तोंडामध्ये. वैकुंठवासी विठ्ठल बाबा घुले म्हणायचे, वा आम्ही हिमालयाच्या उंचीची माणसं पाहिली. ज्यांनी ज्यांनी ऐकले त्यांना आठवतंयच. आम्ही तर बाबाच्या हृदयावर तर बाबाचं ते वाक्य तर कोरलेलंच असणार आहे की आम्ही काय पाहिली? हिमालयाच्या उंचीची माणसं पाहिली, असे बाबा काय म्हणायचे. म्हणून त्याच्यातून काय सांगायचे? आम्ही हिमालयाच्या उंचीची माणसं पाहिली. हा जर त्या वाक्यातला विशेष असेल तर ती पाहण्याकरता ही सुद्धा हिमालयाच्या उंचीची होती, हा पण त्यातला विशेष आहे. हा त्यातला काय आहे? विशेष आहे. पण आज मात्र वेगळे. हिमालयाच्या उंचीच्या महात्म्याचं वर्णन माझ्यासारख्या टेकडीनं काय करावं, पण मला आधार आहे. आधार आहे काय? माझ्याकडे त्यांच्याकडे पाण्याची उंची माझ्याकडे जरी नसली, मी ज्या व्यासपीठावर आहे, मी ज्या वाङ्मयाचा उत्तराधिकारी आहे, मी ज्या परंपरेचा अनुयायी आहे, त्या परंपरेचं तत्वज्ञान मात्र त्यांच्या उंचीचं माप घेऊ शकतं, हा माझा विश्वास आहे. पण त्यांच्या उंचीचं माप घेण्याकरता मी स्वतःची मीटर न लावता उमेश दशरथीची बुद्धी बाजूला ठेवून तुकोबाराच्या विचाराची उंची लावून त्यांचं माप घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी तो प्रयत्न टिटुबू चाचूवरी आणि माप सुये सागरी हा जरी असलं तरी सुद्धा ते घेणार आहे. आणि ते माप घेण्याकरता मी अभंग निवडलेला आहे. वैष्णव मुनी विप्रांचा सन्मान,
वैष्णव मुनी विप्रांचा सन्मान,
वैष्णव मुनी विप्रांचा सन्मान,
वैष्णव मुनी विप्रांचा सन्मान.
मंडळी, या जगात काही माणसं निंदनीय आहेत, त्यांची निंदा केली पाहिजे. जगात अशी काही माणसं आहेत ते तेजनीय आहेत. खूप मोठी यादी, पण मला जास्त विस्तार वेळ मर्यादित करता येणार नाही. जगात काही माणसं निंदनीय आहेत, काही माणसं तेजनीय आहेत आणि काही माणसं पूजनीय अर्थात सन्माननीय आहेत. या जगात निंदनीय कोण आहेत? निंदा कोणाची केली पाहिजे, कोणाचा तिरस्कार केला पाहिजे? काय का लय गोड शब्द आहे. हो, निंदनीय माणसं कोण आहेत? तुकोबराचं प्रमाण आहे. ते संभाजीनगर जवळ पाटोदा नावाचं गाव आहे आणि त्या ठिकाणचे माजी सरपंच भास्करराव पेरे पाटील, त्यांचे खूप भाषण युट्यूबला काय आहेत, प्रचलित आहेत, प्रसिद्ध आहेत. त्यांचं एक युट्यूबला मी भाषण ऐकलं, त्या भाषणामध्ये त्याने एक वाक्य वापरलं, मला लय भावलं ते वाक्य, फार वाक्य भावलं. की ते म्हटले की ग्रामपंचायत, नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका काही असो, ते गल्लीत बोळात अनेक ठिकाणी एक नोंद आहे, इथे थुंकू नये, इथे थुंकू नये. अरे पण थुंकणं ही नैसर्गिक क्रिया आहे. ते म्हटले मग अशाही पाट्या पाहिजे दोन चार, इथे थुंका. बरं ती नैसर्गिक क्रिया आहे की नाही, थुंकलं पाहिजे ना. समजा गाय छाप खाल्ली मग कुठं थुंक, असं बरं नाही ना ते, जागा पाहिजे ना थुंकायला. थुंकायचं कुठं? ऐका बरं मंडळी, योगायोगानं जगन्नाथ अण्णाची पुण्यतिथी यावर्षी तिथं आहे, पाटोद्याला सप्ताह येतो यावर्षी जगन्नाथ अण्णांचा. माझं कीर्तन आहे, पण मी त्यांना सांगणार आहे, म्हणलं सरपंच पाट्या लावल्या पाहिजे असं तुम्ही म्हणता, गरज नाही. तुकाराम महाराजांनी लिहून ठेवल्या कुठं कुठं थुंकायचं खूप प्रमाणात, पण सगळे आता वेळेच्या मर्यादेत सांगणार नाही, फक्त एक दोन पाट्या वाचतो, वाचू का राहू देऊ, पण स्वस्त्यांना स्वसल्या पाहिजे तुम्हाला पाट्या. कुठं कुठं थुंकलं पाहिजे? तुकोबाराय म्हणतात, थाप टाका थाप, थुंका थुंका रे त्याच्या तोंडावरी, थुंका थुंका रे त्याच्या तोंडावरी, बाहुलेचा दास पितरासी उदास, बाहुलेचा दास पितरासी उदार, भीक भिकाऱ्यास नये दारा, भिक भिकाऱ्यास त्याच्या तोंडावर थुंका थुंका रे त्याच्या तोंडावर, आजूबाजूला नाही, त्याच्या तोंडावर थुंका म्हणले. कोणा कोणाच्या? भीक भिकारी असं नाही दारा. दारात कोणी भिकारी आला तर उष्ट्या हाती नुटवी काग. कधी कोणाला अन्नदान करत नाही, कधी कोणाला रुपये देत नाही, कधी दान धर्म करत नाही. त्याच्या बाजूला नाही, त्याच्या तोंडावर थुंका म्हणले. ते काय थुंका थुंका रे त्याच्या तोंडावर. अजून एक पाटी झाली, अजून एक पाटी. पितराशी उदास, जो माय बापाची सेवा करत नाही त्याच्या तोंडावर थुंका म्हणे. ज्ञानोबारायांचं काय म्हटलंय? तरी घरी घरी माता पितरा धड बोली नाही संसारा, येरो विश्वभरी आदरा मूर्ख जैसा. काय ज्ञानोबाची भाषा आहे. नो कोण आहे ते? अहो हे सामान्य नाहीत. वसमतला जर गेले तर आमदार यांना खुर्ची देतात. अहो हे सामान्य नाही. हिंगोलीला जर गेले तर खासदार यांना खुर्ची देतात. हे सामान्य नाहीत. मुंबईला जर गेले ना, मुंबईला जर गेले मुख्यमंत्री यांना खुर्ची देतात. हे सामान्य नाहीत. हे जर दिल्लीला गेले तर नरेंद्र मोदी यांची चौकशी करतात. अहो एवढेच नाही, हे अमेरिकेला गेले. कोण आहे सध्या राष्ट्राध्यक्ष? ट्रम्प झाले ना परत. हा हो, ट्रम्प रिटर्न झाले आता. आता बायडन गेले वाटते. हो, ट्रम्प पुन्हा आले, मी पुन्हा येईन, ते बी आले बघा पुन्हा. ट्रम्प यांचा सन्मान करतात. अहो, इंग्लंडला गेले तर व्हिक्टोरिया राणी आपल्या खुर्चीच्या शेजारी यांना खुर्ची ठेवते. या लोकातलं झालं बघा आता पिंगळकर महाराज. आता वर जाऊ. सत्य लोकात ब्रह्मदेव सन्मान करतो. पाताळात गेल्यावर शेष त्यांचा सन्मान करतो. विश्व त्रैलोक्यात त्यांचा काय आहे? सन्मान आहे. पण म्हणजे का माय बापाला सांभाळतात का नाही? आई बापाचे गाणे म्हणतात ते, आपलं बोलतात ते, आई बापावर बोलतात ते, पण माय बापाला काय करत नाही, सांभाळत नाही. महाराज म्हणले तू मूर्ख आहे. आशाच्या तोंडावर थुंकायला सांगितलं. आता तिसरी पाटी वाचायला जरा जडच आहे, बोलू कसं करू काय म्हणजे कसं? हा बोला ना. जो बायकोच ऐकतो त्याच्या तोंडावर एक थुंकायला सांगितलं. बा आता मी काय बायलेचा दास, जो बायकोच ऐकतो त्याच्या तोंडावर एक थुंकायला. हे जरा जडच आहे बाबा, मोठं अवघडच प्रकरण नाही. इथं बायकोचं कोण ऐकत नाही, कोण ऐकत नाही. मी बाबा सोडलं तर कोण ऐकत नाही. आम्ही बायकोचं ऐकतच नाही. समजू नका आम्हाला सामान्य, तुम्ही बायकोच कसंच ऐकत नाही आम्ही. का बायकोच नाही. पण तसं नाही, विवेक आहे ह्याच्यात. ह्याच्यात काय दशरथ महाराज एक विवेक, एक संगती आहे याची. बायलेचा दास म्हणजे बायकोचं काय ऐकतो याच्यावर अवलंबून आहे. तर स्त्री पुत्र बंदी जन नारायण स्मरविती. जर बायको परमार्थ आरूढ करत असेल तिला कार्येषु मंत्री म्हटलेलं आहे. हा, ती भोज्येषु माता आहे, शयनेषु रंभा आहे, तशी ती कार्येषु काय आहे? मंत्री आहे, गुरु आहे ती. हो, अशा कितीतरी बायका आहेत नालायक झालेले नवरे वाटाला लावले त्यांनी. आणि अशा कितीतरी बायका आहेत वारकरी वाटाला लावली. श्लेष कळाला ना तुम्हाला? वाया गेलेले वाटाला लावले आणि काही काही वाटत लावले. जाऊ बिलो मंगळाची बायको परमार्थ आरूढ करणारी आहे, मंदोदरी आहे, ती नवऱ्याला सल्ला देणारी, किती चांगला सल्ला आहे तिचाही. हा, तो रावण किती ऐकतो ना ऐकतो तो नंतरचा भाग आहे. हो, रावणाचा फक्त 1,500 डोळा आहे. काय झालं, वाढले होय? <laughs> आता 2100 झाले वाटत आहे ना, 2100 डोळा झाले. तुम्हाला जरा संवादातून प्रश्न विचारला चालेल. तुम्ही घरी आहे आणि घरी आले आल्या तुमची बायको म्हणले, अहो सासूबाईचं लुगडं फाटलो, जरा दोन लुगडे आणा ना. ऐकलं पाहिजे का नाही? बोला की ऐकलं पाहिजे. तुम्ही बाहेरून आले आणि तुमची बायको म्हणले, अहो माझा भाऊ माझ्या आईला सांभाळेना हो, आजारी पडली, तिला दवाखान्यात न्यायला कोणी नाही, तिला आपण दवाखान्यात नेलं पाहिजे. ऐकलं पाहिजे का नाही? नाही कोण म्हणलं तसं नाही, ऐकलं पाहिजे. शास्त्रामध्ये सासू सुद्धा काय आहे? मायच. जर तिला आपले मेवणे सांभाळत नसतील तर तिला काय केलं पाहिजे? आपण घरी आणून सांभाळलं पाहिजे. फक्त त्या डंगरीने नीट राहिलं पाहिजे, आपलं त्या सासूने नीट राहिलं पाहिजे. नाही तर इथं येऊन याच्या घराची फोडण्या करत असेल, तिची फोडणीच बसली पाहिजे. तेव्हा सांगितले स्वमाता आणि पत्नी माता, 16 मातेचं वर्णन आहे. हो, श्लोक आठवत नाही मला, पण 16 मातेचं वर्णन आहे. हो, आईच. आता तिसरा प्रश्न, तुम्ही बाहेरून आले आणि तुमची बायको म्हणले, हो ऐका ना. म्हणजे काय, माझी बहीण आहे ना, जरा शिमलाला फिरायला जायला लागली, तिला खर्चाय पैसे द्या ना. ऐकलं पाहिजे का नाही? नाही, तुमचा मेवणी जिवत नाही वाटत.
धर्मानुकूल सांगत असेल ऐकलं पाहिजे. बाईलेचा दास, जाऊ द्या, लक्षात आलं तुमच्या. बाईलेचा दास एक, पितरा शिवदास दोन, आणि भीक भिकारी असं नाही दारा असली माणसं निंदनीय आहे. अजून एक जगात व्यक्ती, एक वर्ग तो तेजनीय आहे. तेजनीय, तेजनीय कोण आहे? त्यजावे आधमास जनमित्र होई सकळाचा, अशुभन बोलावी वाचा, संगन करावा दुर्जनाचा करी सायास, संगन करावा दुर्जनाचा करी सायास. वा वा. त्यजावे अधमा, हो कसं प्रमाण, संग न करावा दुर्जनाचा असे, हा हा, दुर्जनाचा त्याग करावा, अधमाचा त्याग करावा, हे तेजनीय माणसं. किती त्याग करावा? वेळ कमी आपल्याकडे नसतो, प्रमाण सांगतो एक दोन. जेवढं माणूस पिसाळलेल्या कुत्र्यापासून सावध राहतो तेवढं मूर्खापासून सावध राहू. दुर्जनाचे भय धरावे त्या परी आणि पिसाळल्यावर ये धावे श्वान. दुर्जनाची गंधी विष्ठेची हे परी, देखून या दुरी व्हावे तया. बस झालं, जास्त नको. हे तेजनीय आहेत, काही निंदनीय आहेत, जगात काही शोचनीय आहेत, पण जगात एक वर्ग असा आहे तो सन्माननीय आहे, पूजनीय आहे. मग या जगात पूजन कोणाचं केलं पाहिजे, सन्मान कोणाचा केला पाहिजे, असा जेव्हा प्रश्न निर्माण होतो तेव्हा उत्तर जे सापडतं गाथ्यामध्ये किंवा तुकोबाराय जे उत्तर देतात ते उत्तर म्हणजेच अभंगाचं पहिलं चरण.
वैष्णव मुनी विप्रांचा सन्मान, वैष्णव मुनी विप्रांचा सन्मान.
वैष्णव मुनी वैष्णव मुनी विप्राचा सन्मान, वैष्णव मुनी विप्राचा सन्मान.
कोणाचा सन्मान केला पाहिजे, कोणाचं पूजन केलं पाहिजे? महाराज म्हणतात वैष्णवांचा, मुनी काय वैष्णव मुनी आणि विप्र यांचा काय केला पाहिजे? सन्मान केला पाहिजे. तीन शब्द आहेत, वैष्णवांचा सन्मान केला पाहिजे, पुढं काय म्हटलं मी, मुनीचा सन्मान केला पाहिजे आणि विप्रांचा सन्मान केला पाहिजे. हे सन्माननीय आहे. जर गीताही म्हटली ना काय, देव द्विज गुरु प्राज्ञ पूजनम, देवाचं, द्विजाचं, गुरुचं आणि प्राज्ञांचं काय करावं? पूजन करावं. जसं गीतेने आम्हाला शारीरिक तपा करता ह्या चार पूजनचं विधान सांगितलं, तसं जीवनात पूजनीयतेचं विधान करत असताना महाराज म्हणतात वैष्णव मुनी विप्रांचा सन्मान करावा. आता करावा हे जे शब्द आहे त्याला विद्यार्थही घेता येतं आणि याला आज्ञार्थही घेता येतं. विद्यार्थही घेता येईल या पदाला. विधी आहे. जीवनात कोण पूजनीय आहे? अरे यांचा सन्मान करावा. आणि आज्ञार्थ घेता हे यांचा करावा, बाकीच्यांचा न करू. हा, विद्यार्थ विधी पण आहे आणि कदाचित तुकोबराची काय आहे आज्ञा पण आहे. पण कोणाचा? पहिला शब्द घेतला वैष्णव, वैष्णवांचा पूजन केलं पाहिजे.
घाली संताची आसने, ओ घाली संताची आसने, पूजा करी काया वाचा मने, पूजा करी काया वाचा मने, होई जनार्दनी
झाली संतांशी आसने पूजा करी काया वाचा म्हणे. वैष्णवांचं पूजन केलं पाहिजे, वैष्णवांचा सन्मान केला पाहिजे. वैष्णव कोण? वैष्णव शब्दाचा अर्थ जे विष्णूचे आहेत त्यांना काय म्हणतात? वैष्णव. जे गणपतीचे आहेत त्यांना म्हणतात गणपती, जे सूर्याचे आहेत त्यांना म्हणतात सौर, जे शक्तीचे आहेत त्यांना म्हणतात शाक्त, तसे जे शिवाचे आहेत त्यांना म्हणतात शैव, तसे विष्णूचे जे दास आहेत त्यांना काय म्हणतात? वैष्णव. म्हणजे विष्णू दासांचा काय करावा? सन्मान करावा. झोपा झाल्या का तुम्ही? बाबांच्या नावापुढे सदैव उपाधी असते, विष्णुदास नामदेव महाराज ढवळे. म्हणजे वैष्णव वैष्णव आहेत त्यांना जर वैष्णव म्हणत असतील तर वैष्णवांचं पूजन करावं, म्हणजे विष्णुदास नामदेव महाराजांसारख्यांचं पूजन करावं केला पाहिजे. वैष्णव कोणाला म्हणतात? काया वाचा मने जीवे सर्वस्वे उदार, बाप रखुमा देवीवर विठोबा. काया वाचा काय कामक्रोध काय कसे झाला विष्णुदास कामक्रोध त्यास बाधिना. काया वाचा मनानं जो विष्णूचा काय झालेला आहे? दास झालेला आहे, अशांचा सन्मान करावा. खर तर हा अर्थ पूर्ण आहे, पण आजच्या प्रसंगाला आणि पूज्यपाद बाबांकडे पाहण्याचा अजून एक अर्थ आहे. विष्णूचे जे दास आहेत ते वैष्णव आहेत आणि त्यांचं पूजन करावं. जसा देव विष्णू आहे तसं आम्ही ज्या परंपरेचे पाईक आहोत त्या परंपरेचे मूळ पुरुष विष्णू महाराज जोग आहे, ते ध्यानात ठेवा. कोण्या विष्णूचे हे दास? जसं देव विष्णू त्यांचे हे दास, तसे जोग महाराज यांचंही नाव विष्णू आहे, त्या विष्णू नावाचे सुद्धा हे दास. पण या परंपरेचे किती निष्ठावंत दास. बाबा मला वर्ष आठवत नाही, पण जोग महाराज सप्ताहात तुमचं कीर्तन झालं होतं आणि त्या कीर्तनात मी टाळ घेऊन उभा होतो. बाबांचा जोग महाराजाच्या उत्सवात कीर्तन झालं होतं, मोठे बाबा तेव्हा होते, बाबांचं कीर्तन होतं जोग महाराजाच्या उत्सवात. त्या कीर्तनातला मी I witness आहे. जाऊ द्या, चुकून मराठी आलं, इंग्रजीत प्रत्यक्षदर्शी आहे. <laughs> मी कोण आहे? प्रत्यक्षदर्शी. आणि बाबा तेव्हा त्या कीर्तनात तुम्ही जे वाक्य वापरलं होतं, एक वाक्य बाबा बोलले होते, बाबाच्या लक्षात आहे की नाही मला माहित नाही, पण ते वाक्य माझ्यासारख्या साधकाला दिशा देऊन गेलं. त्या वाक्याकडे पाहूनच मी संस्थेशी एकनिष्ठ आहे. बाबा तेव्हा एक वाक्य बोलले होते, बाबा तुम्हाला आठवतं की नाही मला माहित नाही, पण ते वाक्य सांगतो. तुम्ही त्या कीर्तनात असं बोलले होते, संस्थेत आलो आणि ही कान या परंपरेला जी वाहिली, पुन्हा या कानानं आम्ही दुसरं काही ऐकलंच नाही.
हे वाक्य बाबाचं होतं. हे कान मी संस्थेतल्या गुरुवार यांना वाहिली. एक उपलक्षण नावाचा वेदांतात प्रकार आहे. सांगत असताना सगळी इंद्रिय सांगायची असतात. हो, मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदाह. मात्रा स्पर्शास्तु कौंतेय. इथं विषय सांगायचे पाच, शब्द स्पर्श रूप रस गंध. पण इथं मात्रा स्पर्श असतो, स्पर्श शब्द घेतला. इथं स्पर्शातून बाकी विषयाचा काय घ्यावा लागतो? उपलक्षणाने अर्थ घ्यावा लागतो. अर्थात बाबांनी जरी तिथे शब्द वापरला की आम्ही कान या परंपरेला वाहिले, कान विष्णू महाराजांच्या परंपरेला वाहिले, याचा अर्थ शरीरच त्या परंपरेला वाहिलं. आणि जो सर्वांगाने परंपरेला एकनिष्ठ असतो त्यांनाच विष्णुदास म्हणतात, त्यांनाच वैष्णव म्हणतात. अशांचं पूजन करावं. वैष्णव है ना, या अर्थाच्या दोन संगती मी या ठिकाणी बाबाच्या संबंधानं लावल्या. विष्णूचे दास म्हणजे देवाचे, विष्णुदास जोग महाराजाच्या परंपरेचे. एक सांगतो महाराज, मी संस्थेचा 25 वर्ष झाली कारकीर्द, मागच्या कारकिर्दीचा अभ्यासक आहे आणि मी पाहिलेल्या कारकिर्दीचा मी प्रत्यक्षदर्शी आहे. पण ऐकलं का, मी अभ्यासलेल्या माणसाची यादी जर काढली संस्थेच्या एकनिष्ठते, एकनिष्ठ कोण कोण होते विष्णू महाराजांच्या परंपरेचे, त्यांची जर यादी काढली तर ती यादी लिहायला बसलं तर त्याचे जे पहिले 10 नाव निघतील त्या 10 नावातलं एक नाव म्हणजे नामदेव महाराजांचं नाव. एवढे एकनिष्ठ राहिले या परंपरेशी, काहीच्या काही या परंपरेशी एकनिष्ठ राहिले. हो ऐका, परंपरेची निष्ठा बाबांनी दोन पद्धतीने सांभाळली. मला त्या दोन्ही परंपरा कशा आहेत, एक वैदिक मंत्रातून सांगायचं, एक वेद आज्ञेतून हा विचार मांडायचा. ऐका बरं मंडळी, काय बाबा संस्थेची एवढे एकनिष्ठ राहिले, संस्था सोडून बाबांनी कुठं काय केलं नाही. संस्था एक संस्था बस, बाकी नाही. बाबांची घुले बाबा, मोठे बाबा, या नतुशिंग बाबा यांच्यावर काय निष्ठा होती आम्ही डोळ्यानं पाहिलं. आणि त्यांच्या निष्ठा स्वरूप ते निष्ठेकडे पाहून घुले बाबाचं मोठे बाबाचं काय प्रेम बाबावर होतं हे मी पाहिले. एक बोलू का, मोठे बाबाचं प्रेम नामदेव महाराजांवर किती होतं. एक मी गाणे म्हणत नाही, पण एक कवितेचा तुकडा म्हणायला परवानगी द्या. पाच बाबा म्हणत असतात, बहिणाबाईची कविता आहे. लेकी माहेराला जाते जाता लागली या ठेस. ऐकताय का नाही? हे लय जीव लावून ऐकणार तुम्ही. ह्या वव्या थोडीच आहेत गाण्याशिवाय काननिराळ्या टाका आपला मराठवाडी शब्द. कशा जीव लावून ऐकायला बघा ना. एका बाईनं तर कानावरचा पदर माग घेतलाय ऐकायसाठी. लेकी माहेराला जाते जाता लागली या ठेस, अरे माहेरच्या दगडा तुला झाला का रे त्रास? ऐकतंय? लेक निघली म्हणे माहेराला, आणि लेक माहेराला जाताना कशी निघती? जसं वासरू संध्याकाळच्या वेळेला गायच्या स्तनाकडे पळत तस वासरू घरी आहे. हो, संध्याकाळी गायला ओढ लेकराला वासराकडे जायची, वासराला ओढ गायकडे जाण्याची. आणि ते आले, पण शेतकरी आल्याबरोबर गायला गोठ्याकडे जाऊ देतो, वासराकडे जाऊ देतो का? मुळीच नाही. म्हणजे इकडं गाय बांध.